Eknath खडसेंच्या सुनबाई शरद पवारांच्या तुतारीपुढे टिकतील का? नाथाभाऊंची चहूबाजूने कोंडी झालेली असताना आपल्या सुनबाईला सलग तिसऱ्यांदा लोकसभेवर पाठवतील का? रावेर मतदारसंघाचं वारं कुणाच्या बाजूने फिरतंय? हे प्रश्न रावेरच्या राजकारणात सध्या पिंगा घालतायत. नाथाभाऊ विरुद्ध Sharad Pawar, तुतारी विरुद्ध कमळ, Raksha Khadse विरुद्ध श्रीराम पवार यांच्यात उद्या रंगणाऱ्या सामन्यात मैदान कुणाच्या बाजूने आहे, कोण जिंकतंय, याचाच अंदाज घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. जळगाव हे नाव जरी काढलं तरी राजकारणातला एक चेहरा डोळ्यासमोर येतो, तो म्हणजे Eknath Khadse, अर्थातच नाथाभाऊ. 35 वर्ष आमदारकी, 20 वर्ष लाल दिवा, भाजपचं महाराष्ट्रात रोपटं लावण्यापासून पक्षासोबत एकनिष्ठ असणारं नेतृत्व. पण राज्याची सूत्र फडणवीसांकडे गेली आणि खडसे पक्षातून साईडलाईन झाले. पक्षावर नाराजी असली तरी आपल्या सुनबाईंना रावेरमधून पुन्हा उमेदवारी रिपीट झाल्यानं त्यांनी नाईलाजानं भाजपचं काम केलं. सुनबाईंना दुसऱ्यांदा दिल्लीत पाठवलं, पण नंतर नाथाभाऊंचा विधानसभेतूनच पत्ता कट झाला. त्यांच्या मुलीचा आमदारकीला बालेकिल्ल्यातच पराभव झाला. त्यांच्या मागं चौकशीचा फास लागला आणि या सगळ्याला कंटाळून नाथाभाऊंनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. घड्याळ हातात बांधून विधान परिषद गाठली. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर Sharad Pawar गटासोबत राहत रावेरमधून निवडणूक लढवणार हे जग जाहीर केलं. खरं म्हणजे भाजप आपल्या सुनबाईचं म्हणजेच Raksha Khadse यांचं तिकीट कापणार असा अंदाज असल्यानं नाथाभाऊ यांनी लोकसभा लढवायचं ठरवलं. पण भाजपने मास्टर स्ट्रोक खेळत सलग तिसऱ्यांदा Raksha Khadse यांनाच तिकीट दिलं आणि नाथाभाऊंची गोची केली. तब्येतीचं कारण पुढे करत आपण तुतारीकडून लोकसभा लढवणार नाही असं म्हणत त्यांनी स्वतःला कव्हर अप केलं. पण राष्ट्रवादीत असल्यानं 2024ला स्वतःच्या सुनेच्या विरोधातच राजकारण करण्याची वेळ त्यांच्यावर आली. पण जास्त वेळ न दवडता त्यांनी पुन्हा एकदा घरवापसी करत भाजपात प्रवेश केला. मी माझ्या घरट्यात प्रवेश केलाय, लवकरच दिल्लीतील नेत्यांकडून माझा पक्षप्रवेश होईल असं जाहीर सभेत त्यांनी सांगितलं. असं जरी त्यांनी सांगितलं असलं तरी भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या अंतर्गत विरोधामुळे टेक्निकली नाथाभाऊ अजून भाजपात नाहीयेत. पण असं असताना देखील आपल्या सुनबाईंना सलग तिसऱ्यांदा दिल्लीत पाठवण्यासाठी नाथाभाऊंनी मोठी फिल्डिंग लावले. नाथाभाऊ यांनी विविध पक्षातील असणारे कार्यकर्ते, सहकारी यांना कामाला लावले. लेवा पाटील समाज ही नाथाभाऊंची सर्वात मोठी ताकद राहिली. या समाजानं जास्तीत जास्त मतदान Raksha Khadse यांनाच कसं होईल यासाठी नाथाभाऊ यांनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. खरं तर Eknath Khadse हे भाजपवर नाराज झाल्यापासूनच गिरीश महाजनांनी जिल्ह्यातील राजकीय स्पेस भरून काढायला सुरुवात केली होती. सध्या महाजन यांचा जिल्ह्याच्या राजकारणावर कंट्रोल आहे, पण महाजन आणि खडसे यांच्यातला वाद हा रावेर लोकसभेसाठी भाजपसाठी डोकेदुखी ठरत आहे.
खडसेंच्या येण्यानं महाजन कदाचित दुखावले गेलेत, त्यामुळेच त्यांनी रावेरपेक्षा त्यांचं सगळं लक्ष जळगावकडे लावलंय. खडसेंवरचा राग काढण्यासाठी भाजपच्या या संकटमोचकानं विरोधी उमेदवाराला मदतीचा हात दिला तर रक्षा खडसेंच्या अडचणी नक्कीच वाढू शकतात. पण ग्राउंडचा अभ्यास नीट केला तर मागच्या दोनही निवडणुकीत रक्षा खडसे मोठ्या मार्जिनने जिंकल्यात. Eknath खडसेंची ताकद आणि भाजपचा असणारा पारंपरिक बालेकिल्ला यामुळे इथं विरोधक टिकताना दिसत नाहीयेत. 2009 मध्ये लोकसभेची पुनर्रचना झाल्यानंतर रावेर मतदारसंघ तयार झाला. तेव्हापासून तिथं भाजप विरुद्ध काँग्रेस किंवा राष्ट्रवादी अशी पारंपरिक लढत होत आली. पण इथं भाजपचा उमेदवार हा मोठ्या लीडनं जिंकत आलाय. 2014ला याच रावेरची उमेदवारी रक्षा खडसे यांना मिळाली. तेव्हा काँग्रेसच्या डॉक्टर उल्हास पाटील तर 2019ला राष्ट्रवादीच्या मनीषा जैन यांचा पराभव करत ते 2 लाखांहून जास्तीच्या लीडनं खासदार झाल्या. दुसरीकडे Eknath Khadse पुन्हा भाजपात गेल्याने राष्ट्रवादीकडे कोणताही तुल्यबळ उमेदवार नव्हता. तेव्हा शरद पवारांनी अनेक पर्यायांची चाचपणी केली. अखेर लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उद्योजक Shriram Patil यांच्या हातात तुतारी देत रावेरची लढत फिक्स केली. त्यामुळे आता रावेरमध्ये रक्षा खडसे विरुद्ध Shriram Patil यांच्यात महामुकाबला उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी पाहायला मिळणार आहे. पण रावेरच्या लढतीला खरंच तुल्यबळ लढत म्हणता येईल का? तर याचं उत्तर अर्थातच येतं ते म्हणजे नाही. जिल्हाध्यक्ष अमोल जावळे खडसेंचे कट्टर विरोधक, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील आणि स्वतः गिरीश महाजनांचा अंतर्गत विरोध असतानाही रक्षा खडसे आरामात लोकसभेचं मैदान मारतील अशी सध्या रावेरची परिस्थिती आहे. Eknath खडसेंना मानणारी एक मोठी वोट बँक मतदारसंघात आहे. त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी सलोख्याचे संबंध आहेत. लेवा पाटील समाजाची निर्णायक मतं ही नाथाभाऊंशी स्ट्रेंथ राहिले. त्यात भाजपच्या महाशक्तीचा बॅक सपोर्ट आहेच. आता हे सगळं गणित जोडून बघितलं तर रक्षा खडसे या निवडणुकीत फार पुढे निघून जातात. दुसरीकडे शरद पवारांनी Shriram Patil यांच्या रूपानं अगदीच नौका उमेदवार रक्षा खडसेंच्या विरोधात दिल्यानं या सगळ्याकडं संशयानं पाहिलं जात आहे. नाथाभाऊंच्या सुनबाईंसाठी शरद पवारांनी या जागेचं साटलोटं केल्याची चर्चाही मतदारसंघात आहे. यामुळेच जिल्ह्यातल्या जळगाव मतदारसंघ निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीने जितकी ताकद लावले त्या तुलनेत रावेरमध्ये सगळ्यांनी सैल सोडले. एकूणच काय तर रक्षा खडसे या तिसऱ्यांदा लोकसभेत दिसतील याचे चान्सेस सर्वाधिक आहेत. त्यामुळे रावेरच्या जागेवरून Sharad Pawar आणि नाथाभाऊ यांच्यात काही साटलोट झालंय का? रावेरमध्ये खासदारकीचा गुलाल कुणाला लागेल? तुमचा अंदाज काय सांगतो तेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.